हे बघा, इकडे खूप सारे पेंग्विन्स आहेत, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा, हे बघा, एक हा पाण्यामध्ये पण ते येतात.
पाणी पण नाही ते रे.
मासे टाकणार ना, बांगडे टाकतात त्यांना खाणं, मग येतात बाहेर. हे बघा, गर्दी पण बघू शकता तुम्ही, खूप सारी आहे गर्दी. मित्रांनो नमस्कार, मी Kokani Pranit, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही भायखळ्याला आहे, तर आता जातो आम्ही राणीच्या बागेमध्ये. इथे आपल्यासोबत प्रीतम आहे. हा बघा. तर मित्रांनो आता आपण पोहोचलेलो आहे राणीच्या बागेमध्ये. चला आतमध्ये जाऊन दाखवतो तुम्हाला. एंट्री आहे, चला चल जाऊया आतमध्ये. ते जाऊया पहिला, ते इकडे दाखवते. तर आधी पहिला मॅप बघूया, त्यानुसार आपण जाऊया, तुम्हाला दाखवतो. मित्रांनो इथे मॅप दिला आहे, आम्हाला दाखवतो तुम्हाला. तेव्हा इथे मॅप आहे. मित्रांनो इथे आतमध्ये हत्ती असतो, पण आता हत्ती नाही इथे, आणि इकडं सिंह पण नाही. बघूया आता दुसरीकडे जाऊया, बघूया कोण आहे. आता दाखवतो तुम्हाला मी. लांडगा आहे वाटतं, लांडगा अस्वल आहे तिकडे दाखवतो. इथले अस्वल आहे, हे बघा बसलाय, पाऊस लागतोय म्हणून ते शांत बसलाय. हे बघा मित्रांनो झोपलाय तो, बघा बघा तुम्ही, हा बघा झोपलाय शांत पावसामध्ये, पाऊस पडतोय, हे बघा झोपलाय तो. मित्रांनो इकडे वाघ आहे, थांबा तुम्हाला दाखवतो. बघूया आहे का आता बाहेर, कारण का पाऊस लागतोय आता. मित्रांनो तो वा तिकडे, अरे मित्रांनो दिसतोय का बघा, हा बघा अजून एक होता पण दिसत नाही, आता एकच दिसतोय. हा बघा एक मित्रांनो, हे त्या झाडाच्या मागे अजून एक आहे. ए इकडे ये बुमट, आवाज येते. हा बघा आ जरा एक दरकल सोडला ना पाहिजे होती. हे बघ इकडे याच्या पाठी अजून एक आहे. मित्रांनो खूप पाऊस पडतो, लय बेकार हालत बेकार झालंय दोघांची आमची. एकाच छत्रीत दोघ जण. हे बघा, बघू शकता पाण्यात आहेत आता ते. आता बाहेर नाही ना ते, नंतर तोंड काढतात बाहेर बरोबर. हे बघ इथे दोघ जण आहेत. तर जाऊया पुढे काय भेटतं का बघूया. भर पावसात जात. मित्रांनो हे बघा इकडे खेळले आहेत. हे बघा कसे बसलेत, एकामेकांचे उवा काढतात. तर पावसात ना सर्व गारटलेत वांदर. वांदर नाही त्याला केळली आहेत ती. सर्व गारटलेत. आलात तर इकडे कॅफे आहे, हे बघा. जर तुम्हाला काय खायचं वगैरे असेल तर तुम्ही इकडे येऊन खाऊ शकता. इथे मित्रांनो हरिण आहेत, बघू शकता तुम्ही, खूप सारे आहेत. हे बघा, हे बघा खूप सारे हे हे हरिण आहेत हा. हे मित्रांनो हरिण आहेत. आणि हे बघा इकडे बसलेत सर्वजण, बाहेर वाटलं. मित्रांनो इथे सांबर आहे, हे बघा एकच आहे इकडे,
अरे मैं हिरन के बच्चे यहाँ पे एक ही, हाँ ये हिरन का बच्चा।
एकटाच आहे इकडे, बाकी कोण नाही. मित्रांनो इथे आतमध्ये पेंग्विन कक्ष आहे, तुम्हाला दाखवतो आम्ही पेंग्विन दाखव पेंग्विन. चला या मध्ये मध्ये आता एकाने एंट्री आहे इथे पेंग्विन कक्षामध्ये. चला जाऊया आपण आतमध्ये. बघू शकता तुम्ही पब्लिक भरपूर आहे.
हाय तर हाय.
हा बघा, हा इथे गेट आहे, इथून जाऊया आता आपण आतमध्ये पेंग्विन कक्षामध्ये. तुम्हाला आतमध्ये गेल्यावर दाखवतो हा तुम्हाला. तर मित्रांनो आता आतमध्ये जाऊया, बंद होणार आहे, चले पटकन लवकर दाखवतो तुम्हाला मी. कुठे गेलास मित्रांनो? जाम खूप गर्दी आहे यार. हे बघा इकडे पेंग्विन आहेत या साईडला. हे बघा इकडे खूप सारे पेंग्विन्स आहेत, बघू शकता तुम्ही. हे बघा हे बा
पाणी पण आहे की रे.
हा पाण्यामध्ये पण ते येतात. मासे टाकणार ना, बांगडे टाकतात त्यांना खाना, मग येतात बाहेर. हे बा गर्दी पण बघू शकता तुम्ही, खूप सारी आहे गर्दी, बघू शकता तुम्ही, बघू शकता खूप सारी गर्दी आहे. चला आता जाऊया आपण बाहेर, बाहेर जाऊया. इथे मित्रांनो पक्ष्यांचे नंदनवन आहे. पहिल्यांदा हा शब्द वापरला, नंदनवन.
धन्यवाद.
तर आता बघूया आपण आतमध्ये जाऊन आता पक्षी बघूया. पोपटाचा आवाज येतोय हा ना,
हम्म.
एक नंबर वाटत रे. बघा तुम्ही पण सोबत फिरा आमच्या मित्रांनो तुम्ही. मित्रांनो पोपट ओरडतायत, थांबा दाखवतो तुम्हाला. इकडे काय आहे रे, इकडे काळोख आहे रे.
केलं. हे बघ, हे बघ.
मित्रांनो हा धनेश धनेश पक्षी आहे, थांबा दाखवतो तुम्हाला. धनेश पक्षी आहे, इकडे नाही दिसत आहे मित्रांनो. हा बघा याची चोच मोठी असते, बघू शकता तुम्ही. अजून एक इकडे आहे. हा बघा मित्रांनो अजून एक इथे आहे दुसरे. मित्रांनो हे बघा इकडे पोपट आहेत. हा बघा, हा बघा पोपट. आता इकडे जाऊया. काळोख आहे ना इकडे. हा कोण आहे इकडे? इकडे लाल पोपट आहे, थांब बघूया ऐकायला दिसतोय काय लाल पोपट कुठे दिसतोय का बघ.
लाल पोपट हे वर दिसतोय.
हा बघा इकडे लाल पोपट आहे. हा बघा जरा काळोख असल्यामुळे दिसत नाही नीट. बघा मित्रांनो इकडे वरती कॅमेऱ्याच्या वरती बसलेलं आहे. हा बघा पाऊस लागतोय ना, हा सर्व पक्षी गारटले आहेत एका. मित्रांनो हा पक्षी बघा, या पक्ष्याचं नाव नाही माहिती पण भारी एक नंबर वाटतोय. आता उडला तेव्हा भारी वाटला होता रे. हा बघा आता उडाला पाहिजे पाहिजे. हा बघा याचं नाव काय बघूया. हा बघा मित्रांनो एक नंबर वाटतोय पक्षी. थांब याचं नाव बघूया. हा हा बघा मित्रांनो, हा बघा इथे पण एक आहे, त्याचं नाव आहे बघा सैना मकाऊ असं काहीतरी नाव आहे त्याचं. हा बघा एक नंबर वाटतोय, भारी आहे दिसायला पण भारी आहे. हा बघा बघू शकताय बघा अजून इकडे तीन आहेत, भारी वाटतात हे बघा.
पोपटाचीच जात आहे यांची पण. इथे राकाडी पोपट आहेत. हा बघा, मी पण पहिल्यांदा बघतो आज राकाडी पोपट. काळोख असल्यामुळे आज नीट दिसत नाही. हा बघा, हा बघा इकडे, हा बघा राकाडी कलरचा पोपट आहे, बघू शकता तुम्ही. मित्रांनो इथे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आहेत, इथे बघू शकता तुम्ही. हे बघा, खूप सारे इकडे पक्षी आहेत. यांना कॉकटेल असं नाव दिलं इथे. परत ये रे गेले. हे बघा मित्रांनो, या साईडला पण आहेत, थांबा दाखवतो. हे बघा, खूप सारे आहेत. बघा एक
गाराटलाय बघ.
पक्ष्याचं काय नाव नाही माहिती, पण भारी दिसत. हे बघा, अजून इकडे आहेत. एक नंबर वाटतात पक्षी सर्व. हे बघा मित्रांनो, इकडे कासव आहेत. पाऊस पडला म्हणून नीट दिसत नाही, काचेवर सर्व पाणी दिसतंय. हे बघा इकडे कासव आहेत. हे मित्रांनो इकडे मगर आहेत, तुम्हाला दिसतंय का बघा. नाही मित्रांनो मगर आहेत, पण मगर काय दिसत नाही पाण्यामध्ये, वरतीच वाटतं जायला, पण एक नंबर वाटतंय. हे बघा इकडे काय मगर काय दिसत नाही आम्हाला. पण तुम्ही ही मगर बघून घ्या मासा खाताना. काकीला पिसरलाय. मित्रांनो इकडे मगर आहे की दिसते का बघूया. मित्रांनो कडेला आहेत तिकडे मगर, पण दिसत नाही. इकडे मगर आहेत, बघूया आता दिसतंय काय. खालून तर नाही दिसलं आम्हाला, वरून बघूया दिसतायत नाही. मित्रांनो ही बघा मगर, शेवटी आम्हाला दिसलीच. या बघा एक नंबर वाटते इकडे, बघू शकता. मगरीचा स्पॉट आहे पूर्ण हा. तुम्हाला बाहेरून दोन मोठे पक्षी दाखवतो, पान पक्षी. हे बघा, अरे हो जुने. हे बघा इकडे दोघ जण आहेत. आतमध्ये बंद आहे, पण तुम्हाला बाहेरनं मी दाखवलं. हे बघा मित्रांनो ना आम्हाला लेट झालंय म्हणून आज भरपूर काय काय बंद आहे. तर मित्रांनो आता जाऊया आता घरी. आपली सफर इथे संपलेली आहे. चला बाहेर गेल्यावर भेटूया. चला मित्रांनो, इकडे पावसातून तुम्ही जरा पण येऊ नका, इकडे मजा करायला नाही भेटत.
तुम्ही उन्हाळ्यामध्ये या, तुम्हाला मस्त फिरायला भेटेल, सर्व प्राणी दिसतील. आणि आलात तर लवकर या, आम्ही लेट आलो, कामावरून लेट सुटलो तर लेट आलो. तर चला आता जाऊया आपण घरी, काहीतरी खाऊया, बघूया. इथे तिकीट घर आहे, कारण इथे गरम गरम वडापाव घेतलेला आहे. तर आता इथे काकांचं दुकान आहे, इथे वडापाव. मित्रांनो साप आहेत, तर आपण एक साप घेतलेला आहे, हा बघा. चला घेऊन जाऊया त्याला घरी. भायखळा स्टेशन पासून पाच पाच मिनिटावर चालत आहे या साईडला. चला तर मित्रांनो आता बहिणीवर आणि प्रिन्सवर एक आपण प्रँक करूया. इथे साप आहे सोबत माझ्यासोबत, मी घेतला होता, त्याला दाखवतो तुम्हाला. भाऊ साप! भाऊ साप बघ! यार, माझाच पोपट झाला. मित्रांनो पूर्ण व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.